कोल्हापूर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांनी गुरुवार दिनांक सतरा जुलै रोजी झालेल्या मासिक गुन्हे आढावा बैठकीमध्ये सर्वच अधिकाऱ्यांना मटका, जुगार, क्लब असे अवैध धंदे बंद राहतील यासाठी प्राधान्य देऊन सक्रिय राहण्याचे आदेश दिले आहेत. यापुढे जाऊन ज्या ठिकाणी असे अवैध धंदे सुरू असतील आणि ते ठिकाण ज्या पोलीस ठाण्याच्या हद्दीत येईल तेथील अधिकाऱ्यांवर हलगर्जीपणाबद्दल कारवाई केली जाईल अशी माहिती दिली आहे. यासोबतच चोरी, घरफोडी, वाहन चोरीसारख्या अनेक घटनांचा तपास रखडला आहे. असे प्रलंबित तपास ताबडतोब पूर्ण करण्यास प्राधान्य द्यावे, सुव्यवस्था राखण्यासाठी प्रयत्न करावेत अशा सूचना देखील त्यांनी केल्या आहेत. राजरोस सुरू असणारे अवैध धंदे बंद होणार का या सर्वसामान्यांच्या प्रश्नाला पोलीस अधीक्षक गुप्ता यांनी प्राधान्य दिल्याचं दिसून आले. दारू, मटका, जुगार अशा अवैध धंद्यांचे खुलेआम सुरू असणारे अड्डे आता पोलीस अधीक्षकांच्या सूचनेनुसार बंद होणार की त्यांच्या आदेशाला वाटाण्याच्या अक्षता लागणार हे आता थोड्या दिवसात दिसणार आहे. या बैठकीला अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांच्याबरोबरच अपर पोलीस अधीक्षक, सर्व उपविभागांचे उपाध्यक्ष, विविध पोलीस ठाण्यांचे पोलीस निरीक्षक आणि विभाग प्रमुख उपस्थित होते.
अशाच नवीन अपडेट्स आणि आपल्या भागातील बातम्यांसाठी या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.